श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा शुभ जावो, सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींच्या कृपेने पूर्ण होवो हीच इच्छा. तर बघा, आता घटस्थापना बावीस सप्टेंबरला सोमवारी झालेली होती आणि नवमी दिवशी ज्यांचे घट हलतात किंवा उठतात तर येणाऱ्या एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीचे घट हलणार आहे आणि ज्यांचे घट हे दशमी दिवशी हलतात तर दोन ऑक्टोबरला दशमी म्हणजे विजयादशमी दसरा आहे. तर ज्यांचे घट दशमी दिवशी हलतात तर त्यांनी दोन ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आता घट हलवल्यानंतर अखंड दिव्याचं काय करायचं, तो उचलायचा का, तो कधी उचलायचा, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतात. तर बघा, अखंड दिव्याचं नंतर काय करायचं, घट हलवल्यानंतर आपण अखंड दिवा उचलायचा का, त्याचबरोबर जे साहित्य आहे अखंड दिव्यामध्ये वापरलेलं त्याचं काय करायचं, जर तेल शिल्लक राहिलेलं असेल अखंड दिव्यामध्ये तर ते टाकून द्यायचं की त्याचं अजून काय करायचं, याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, आता नवमीचे जे घट आहेत तर ते एक ऑक्टोबरला हलणार आहेत आणि दशमीला ज्यांचे घट हलतायत तर दोन ऑक्टोबरला विजयादशमी आहे, दसरा आहे, त्या दिवशी हलणार आहेत. तर जोपर्यंत आपले घट हलत नाहीत तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजेच काय, तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जोपर्यंत आपले घट आहेत तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला तेवत ठेवायचा असतो. आता घट हलल्यानंतर आपल्याला जो अखंड दिवा आहे तर तो तसाच ठेवायचा आहे. घट हलवताना आपल्याला पाच मुलं बोलवायची आहे आणि तो घट जो आहे तर तो आपल्याला हलवायचा असतो. पाच मुलं किंवा पाच जेंट्स बोलवून तुम्हाला तो घट हलवायचा असतो. घट हा उत्तर दिशेला हलवायचा असतो. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते, त्यामुळे बघा उत्तर दिशेला घट हलवणं शुभ समजलं जातं. त्यामुळे बघा, घट हलवत असताना हा उत्तर दिशेला पहिल्यांदा हलवायचा आहे. त्यानंतर जो अखंड दिवा आहे तर बघा तो आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा असतो. घट हलवल्यानंतर अखंड दिवा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही थोडासा तो दिवा जो आहे तो उचलून बाजूला ठेवू शकता. पण बघा, हा अखंड दिवा आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही. म्हणजे तुम्ही फुंकर मारून विझवलाय किंवा काहीतरी करून तुम्ही स्वतः तो विझवताय, कारण आता घट हललेले आहे, त्याला काय होतंय, हे चुकीचं आहे. अखंड दिवा जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत राहू द्या, तो दिवा स्वतःहून विझला पाहिजे, आपण स्वतः तो विझवायचा नाही, फुंकर मारायची नाही, हे लक्षात घ्या. जरी घट हललेले असले तरी देखील अखंड दिवा जोपर्यंत तेवत आहे तोपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. आता बघा, हा दिवा स्वतःहून जेव्हा विझणार आहे तेव्हा त्यातल्या साहित्याचं काय करायचं. बघा, अखंड दिवा हा आपण नऊ दिवस प्रज्वलित केलेला असतो आपल्या कुलदेवीसाठी. त्यामुळे बघा, हा जो अखंड दिवा आहे तर त्यातील जी वात शिल्लक राहिलेली असते किंवा बरेच जण यामध्ये लवंग टाकतात, तर ही जी शिल्लक राहिलेली वात आहे किंवा जी लवंग आहे या साहित्याचं काय करायचं, अनेक जणांना प्रश्न पडतो. मला अनेक प्रश्न असे विचारलेले आहेत की ताई, जी शिल्लक राहिलेली वात आहे अखंड दिव्यामधली तर त्याचं आम्ही काय करू. लक्षात घ्या, अखंड दिव्यामधली वात किंवा त्यामधले जे लवंग आहे ते चुकूनही कचऱ्यामध्ये फेकू नका, कारण त्या दिव्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे बघा, अशा या अखंड दिव्याची पवित्र वात जी असते, भले ती शिल्लक राहिलेली असेल पण ती आपल्याला फेकून द्यायची नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा अखंड दिवा हा विझणार आहे तेव्हा त्यातली जी शिल्लक राहिलेली वात आहे ती घ्यायची आहे. लवंग जर तुम्ही टाकलेलं असेल त्या त्या दिव्यामध्ये तर ते घ्यायचं आहे. आणि आपल्याला कापूर घेऊन त्या कापराबरोबर ती शिल्लक राहिलेली वात किंवा जी लवंग आहे ती पेटवायची आहे. अशा पद्धतीने आपल्या देवघरासमोरच आपल्याला ते प्रज्वलित करायचं आहे, पण ही वात फेकून द्यायची नाही. आणि त्यानंतर जी राहिलेली राख असेल त्याची किंवा जी विभूती राहिलेली असते तर घरातील सगळ्यांना ती कपाळाला लावायची आहे. त्याचबरोबर ती राहिलेली राख जी आहे किंवा जी विभूती आहे ती तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, कारण अत्यंत पवित्र अशी ती गोष्ट आहे. अखंड नऊ दिवस आपण तो दिवा प्रज्वलित केलेला असतो आणि त्यामध्ये बघा एक दैवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे अशी जी विभूती आहे राहिलेली ती तुमच्याजवळ ठेवा तुम्ही, आणि ती तुम्ही रोज जरी लावली तरीही चालेल. आता बघा, या दिव्याचं काय करायचं, जर त्या दिव्यामध्ये तेल शिल्लक असेल किंवा तूप शिल्लक असेल तर त्या तेलाचं किंवा तुपाचं काय करायचं, लक्षात घ्या. तुम्ही ते तुमच्या नित्य दिव्यामध्ये, जो दिवा तुम्ही रोज देवघरामध्ये लावताय त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, काहीही हरकत नाही.
आणि जे तांदूळ आपण दिव्याखाली ठेवलेले असतात, अखंड दिव्याखाली अष्टदल कमळ काढलेलं असतं, स्वस्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास केलेली असते, तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि बाकीचे जे तांदूळ आहेत तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आणि अखंड दिवा जेव्हा आपण अशा प्रकारे उचलतो त्यानंतर जर तो पितळी दिवा असेल तर तो स्वच्छ घासून आपल्याला ठेवून द्यायचा आहे पुढच्या वर्षीसाठी. दगडी दिवा असेल तर तो देखील तुम्ही स्वच्छ करून ठेवू शकता. मातीची पणती असेल तर बघा ती मातीची पणती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता आणि पुढच्या वर्षी नवीन मातीचा दिवा तुम्ही वापरू शकता. म्हणजे बघा तुमच्या घरामध्ये जशी पद्धत असेल आधीपासून तर त्याप्रमाणे तुम्ही करायचे. आता पितळेचा दिवा वापरण्याची पद्धत असेल तुमच्या घरामध्ये तर तो दिवा तुम्ही पितळेचाच वापरायचा असतो. मातीची पणती जर वापरत असतील आधीपासून तुमच्या घरामध्ये तर मातीची पणतीच तुम्ही वापरा. पण ही मातीची पणती जी आहे ह्या वर्षी वापरलेली तर ती पाण्यामध्ये घटासोबत विसर्जित करायचं आहे. घटाचं जे साहित्य आपण पाण्यामध्ये विसर्जित करतो त्यासोबत ही पणती जी आहे मातीची तर आपल्याला विसर्जित करायची आहे आणि पुढच्या वर्षी नवीन मातीची पणती तुम्ही अखंड दिव्यासाठी वापरू शकता. पितळेचा दिवा असेल किंवा इतर धातूचा असेल तर तो तुम्ही स्वच्छ घासून पुसून ठेवून द्यायचा आहे. आणि बघा घट हलवताना आपल्याला कुलदेवीला हात जोडून क्षमा प्रार्थना करायची आहे. कुलदेवी माझ्याकडून जर काही चुकलेलं असेल, अखंड दिव्याची जर सेवा माझ्याकडून काही चुकलेली असेल, कारण बघा नऊ दिवसामध्ये या अचानक कधीतरी अखंड दिवा हा विझू शकतो. त्यामुळे बघा जर चुकून असं काही घडलेलं असेल तर आपल्याला फक्त कुलदेवीची क्षमा प्रार्थना करायची आहे. घट हलवताना, जर घट बसवताना किंवा अखंड दिवा लावताना माझ्याकडून काही चुका झालेल्या असतील तर आम्हाला सांभाळून घे अशी तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे. बाकी काहीही मनामध्ये शंका तुम्हाला आणायची नाही, कारण बघा हा निसर्ग आहे, अखंड दिवा हा विझू शकतो, मालवू शकतो. त्यामुळे फक्त आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे अखंड दिवा जो आहे तर तो आपल्याला अशा प्रकारे उचलायचा आहे. तर बघा अखंड दिव्याविषयी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत, तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे घट हलवल्यानंतर अखंड दिव्याचं काय करायचं याची अगदी योग्य माहिती सर्वांना समजेल.